21 दिवसांपासून पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पळणारा वाल्मिक कराड 31 डिसेंबरला स्वतःहून सरेंडर झाला. इकडे या 21 दिवसात 150पेक्षा जास्त पोलीस कराडला शोधत होते, तर दुसरीकडे कराड मात्र देवदर्शन करत होता. त्यानं समर्थकांच्या गाठीभेटी घेतल्या, काहींच्या घरी मुक्कामही केला, अनेकांनी त्याला मदतही केली आणि आता सगळेच जण सीआयडीच्या रडारवर आले. त्यातच कराडनं पुण्यातील एका महिलेच्या घरी मुक्काम केल्याची माहिती मिळाल्यानं ही महिला नेमकी कोण हा मोठा प्रश्न उभा राहिलाय. ही महिला कोण? या प्रकरणामध्ये तब्बल 115 जणांना चौकशीसाठी बोलावलं होतं. यामध्ये कराडच्या पत्नी आणि भावासह निकटवर्तीय महिलांचा देखील समावेश आहे. पुण्यातही वाल्मिक कराड वेगवेगळ्या पदाधिकाऱ्यांना भेटला आणि एका महिलेकडे त्यानं मुक्काम केला. ही माहिती समोर आल्यानंतर ही महिला नेमकी कोण? ही महिला केवळ कराडची विश्वासू आहे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची पदाधिकारी आहे की कराडचे आणि तिचे काही संबंध आणखी आहेत का, हे प्रश्न उपस्थित झाले. तसेच 21 दिवसांमध्ये कराडबरोबर त्याचे विश्वासू लोक होते. अनेकांनी त्याच्याबरोबर प्रवास केला, वेळोवेळी आपला ठाव ठिकाणा बदलला. कराडला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सुरक्षितपणे पोहोचवणं, त्यांच्यासाठी पैशांची व्यवस्था करणं, वाहनांची आणि मुक्कामाची व्यवस्था करणं, पोलिसांपासून त्याला लपवणं अशा अनेक गोष्टींचं नियोजन करण्यासाठी एक स्वतंत्र यंत्रणा कामाला लावण्यात आली होती. याच यंत्रणेत असलेला आणि वाल्मिक कराडला प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या मदत केलेला प्रत्येक जण आता सीआयडीच्या रडारवर आलाय. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.